आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. आज पंचायत समिती निफाड समोर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद राज्य सरचिटणीस कार्यवाहक संजय बबनराव पगार यांच्या नेतृत्वात सातवा वेतन आयोग सेवा पुस्तक पडताळणी संबंधी अक्षम्य दिरंगाईबाबत संबंधित कर्मचाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून कार्यवाही करण्याबाबत मागणी पूर्ण न झाल्याने धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले. ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी सातवा वेतन आयोगाच्या वेतन निश्चित झाल्यानंतर तब्बल सात वर्षे होऊन गेली, परंतु अद्यापही संबंधित सेवा पुस्तकांची पडताळणी शिक्षक विभागाने केली नाही. या कारणास्तव संबंधित दिरंगाई करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून कार्यवाही होईपर्यंत प्रथम तीन दिवस धरणे आंदोलन, तदनंतर साखळी उपोषण, घंटानाद आंदोलन, आमरण उपोषण करण्याचा इशारा शिक्षक परिषदेने दिला आहे. आंदोलनादरम्यान निफाड गटविकास अधिकारी तुकाराम जाधव, सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील पाटील, शिक्षक विभागाचे प्रतिनिधी वसंत गायकवाड आदींनी आंदोलनस्थळी भेट देऊन समस्या व शिक्षक परिषदेची भूमिका जाणून घेतली. आंदोलनामध्ये राज्य उपाध्यक्ष दीपक खैरनार, विभागीय अध्यक्ष वासुदेव बोरसे, जिल्हा अध्यक्ष रमेश गोहिल, जिल्हा सरचिटणीस साहेबराव जाधव, विभागीय कोषाध्यक्ष राजेंद्र खैरनार, जिल्हा कोषाध्यक्ष सुनील अहिरे, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष जितेंद्र खोर, जिल्हा संघटक प्रशांत शेवाळे, जिल्हा महिला आघाडी प्रीती कांबळी, माधवी वैद्य, निफाड तालुका नेते प्रवीण कोळी, राहुल सोनोने, निफाड तालुका अध्यक्ष संदीप गायकवाड, दिंडोरी तालुका अध्यक्ष सुभाष बर्डे, इगतपुरी तालुका अध्यक्ष वैभव उपासनी, येवला तालुका अध्यक्ष प्रशांत शिंदे, बागलाण तालुका अध्यक्ष संजय पाटील, त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष संतोष शार्दूल, पेठ तालुका अध्यक्ष राजाराम वाहक, चांदवड तालुका अध्यक्ष महेंद्र जाधव, कार्यवाहक सरचिटणीस विलास पानपाटील, श्रावण भोये, कार्तिक जाधव, चिंतामण मोहन, विश्वास आहेर, कैलास बांगर, राजेंद्र कापशे, परशुराम ठाकरे, अरविंद माळी, अनिल धनवटे, वैशाली जाधव, उदयकुमार कुऱ्हाडे, राजेंद्र गाडे, दत्तात्रय कमोदकर, एकनाथ पाटील, साहेबराव पगारे, दादाजी अहिरे, पिंटू गांगुर्डे, रवींद्र भरसट, अनिल खैरनार, विलास पानपाटील, दिनकर डगळे, सुधाकर नाठे, देवकुमार जाधव, योगेश पवार, अशोक जाधव, पंकज भारुडे, रणजित शिंदे, नानासाहेब साळकर, संतोष सूर्यवंशी, लेखराज चौधरी, रमेश आडे, मांगसिंह महाले, उमेश कुमार शिंदे, अशोक जाधव, राहुल बच्छाव, विकास मुळे, प्रशांत कोळी, परशुराम ठाकरे, अनिल गावित, दीपक मोरे, महेंद्र वाघ, योगेश कडाळे, राजेंद्र साळुंके, अरविंद राठोड, शैलेश गुंजाळ, बापू शिंगाडे, कैलास गवळे, रवींद्र आभाळे, ज्ञानेश्वर जाधव, भाऊसाहेब बडे, महेंद्र वाघ, प्रभाकर राठोड, दयानंद कवडे, मच्छिंद्र जगताप, जयमाला जगताप, माधवी वैद्य, सुनीता शहारे, पल्लवी शेंदुरशे, सुनंदा खैरनार, मालती जावळे, सुरेखा शेटे, वंदना पवार, जयश्री पगार, सुरेखा खैरनार, हौसाबाई बोरशे, मनीषा निकम, निर्मला ठाकरे, मनीषा रुपनवर, सुरेखा जाधव, महेश कोर, दिनेश्वरी बोरकर, सुरेश भोये, रमाकांत शिंदे, बापूसाहेब गोसावी, संभाजी काकडे, महेंद्र वाहक, प्रशांत कोठावदे, वसंत सुपारे, गिरीश पवार, साहेबराव सोनवणे, संभाजी काकडे आदी उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जगन्नाथ काळेसह नितीन ढेगळे, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.